आज आपण उन्हाळी वाळवणातील सांडगा मिरचीची रेसिपी बघणार आहोत. वर्षभरासाठी ह्या मिरच्या साठवून ठेवल्या जातात. डाळ भातासोबत किंवा भाकरी चपातीसोबत खायला अगदी चविष्ट लागतात. यासाठी लागणारा मसालासुद्धा आपण घरच्या घरीच तयार करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. sandgi mirchi बनवण्यासाठी किंवा भरली मिरची बनवण्यासाठी आपण ज्या मिरच्या निवडणार आहोत त्या मिरच्या थोड्याशा पोपटी कलरमध्ये असतात, अशा मिरच्या घ्यायच्या. या मिरच्या तिखटाला थोड्याशा कमी तिखट असतात. अशा हिरवट आणि बुटक्या मिरच्या असतात. ह्या मिरच्या खूप जास्त तिखट असतात, त्या मिरच्यांचा वापर सांडगी मिरचीसाठी करायचा नाही. एक किलो मिरच्या आहेत त्यासाठीचं लागणारं मसाल्यांचं प्रमाण बघूयात. पॅनमध्ये मी दोन कप एवढे धने घेतलेले आहेत. मेजरिंग कप हा दोनशे ग्रॅमचा आहे, त्यामुळे टोटल आपले चारशे ग्रॅम एवढे धने आहेत. धने हलकेसे भाजून घ्यायचे. भाजल्यामुळे धन्यांना स्वाद खूप छान येतो. मसाले हलकेसे भाजून घेतले की वर्षभर ह्याला किडा किंवा भुंगा लागत नाही आणि मिरच्या वर्षभर चांगल्या टिकून राहतात. या पद्धतीनं धने भाजून घेतलेले आहेत. आता हे धने आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. धन्यांना अगदी डार्क असा कलर येईपर्यंत भाजायचे नाहीत, हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. हाताने या पद्धतीने चुरल्यानंतर लगेचच त्याचा चुरा झाला पाहिजे असे धने भाजून घ्यायचे. त्याच पॅनमध्ये आपण मेजरिंग कपाने मोजून अर्धा कप एवढे जिरे घेतलेले आहेत. साधारण हे शंभर ग्रॅम एवढे जिरे आहेत. आता जिरेसुद्धा आपण हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. कुठलाही पदार्थ खूप जास्त भाजला तर त्याचा ओरिजिनल स्वाद असतो तो निघून जातो, त्यामुळे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. जिरे भाजून झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून त्याला थंड करून घेऊया. दोन्ही पदार्थ आपले थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे. सुरुवातीला आपण धने मिक्सरमधनं थोडेसे जाडसर असे वाटून घेऊया. या पद्धतीनं धन्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. याच भांड्यामध्ये जिरेसुद्धा आता आपण वाटून घेऊया. इथे जिऱ्याची आपण बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. सर्व मसाले एका ताटामध्ये काढून घेऊया. आता इथे मी एक दहा ग्रॅमचा एवढा चमचा घेतलेला आहे. त्याच चमचाने मोजून आपण सर्व साहित्य घ्यायचं आहे. इथे मी हिंग घेतलेला आहे दीड चमचा, म्हणजे पंधरा ग्रॅम एवढा हिंग आहे. दोन चमचे हळद घेतलेली आहे, म्हणजे वीस ग्रॅम एवढी हळद आहे. त्याच चमच्याने मोजून आपण सात चमचे एवढं मीठ घेतलेलं आहे, म्हणजे सत्तर ग्रॅम एवढं मीठ घेतलेलं आहे. तर हे प्रमाण आपण एक किलोच्या मिरच्यांसाठी अगदी परफेक्ट आहे. सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे, म्हणजे मिरच्यांना मीठ, हळद आणि हिंग एकसारखं लागलं जातं. हा मसाला आपण आता साईडला ठेवून देऊया आणि मिरच्या कटिंग करायला घेऊया. तर मिरची कटिंग करत असताना आपल्याला फक्त एका साईडनं मिरचीला कट द्यायचा आहे. दोन्ही साईडनं पूर्ण अशी जर मिरची कट झाली तर आपल्याला मसाला व्यवस्थित भरता येणार नाही. अशा मिरचीला कट मारून घेतल्यानंतर ह्याच्यामधील ज्या बिया आहेत ते तुम्हाला काढायच्या असतील तर तुम्ही काढू शकता, नाही काढल्या तरी काहीच हरकत नाही, कारण ह्या मिरच्या खूप जास्त तिखट नसतात. या पद्धतीने आपण आता सगळ्या मिरच्यांना कट मारून घेऊया. मिरच्यांना कट मारून झाल्यानंतर आपण जो तयार करून ठेवलेला मसाला आहे त्या मसाल्यामध्ये दोनशे ग्रॅम एवढं मी दही घालून घेणार आहे. दह्यामुळे हा मसाला थोडासा ओलसर होतो आणि मिरच्या भरल्यानंतर मिरचीमधून हा मसाला अजिबात बाहेर पडत नाही. तर इथे आपण हा जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो मसाला सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. इथे तुम्हाला जर दह्याचा वापर करायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही आठ ते दहा लिंबांचा रससुद्धा इथे वापरू शकता.
बऱ्याच लोकांना लिंबूसुद्धा चालत नाही, अशा व्यक्तींना अर्धी वाटी तेलसुद्धा तुम्ही यामध्ये घालून हे मिश्रण तयार करू शकता आणि मिरच्यांमध्ये भरू शकता. मिरची भरत असताना आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो वरच्या टोकापासून ते खालच्या देठापर्यंत छान असं त्याला दाबून भरून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आता आपण सर्व मिरच्यांना भरून घ्यायचं आहे आणि ह्या मिरच्या आपण तीन ते चार दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत. मिरच्या अगदी छान चवीच्या तयार होतात. एकदा मी सांगितलेल्या या पद्धतीने तुम्ही मिरच्या करून बघा, तुम्हाला खूप आवडतील आणि नेहमी तुम्ही उन्हाळ्यामध्ये अशा मिरच्या नक्की करून ठेवाल. तीन ते चार दिवसानंतर मिरच्या अगदी छान अशा खडखडीत सुकलेल्या आहेत. आतपर्यंत अगदी मस्त अशा दाबून पाहायच्या. मिरच्या छान सुकल्या की मगच आपण ह्याला एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायच्या आहेत आणि वर्षभर तुम्ही या मिरच्या आरामात तळून खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.